नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. स्वर्गीय माजी मंत्री भाई मोहन पाटील यांना चाहत्यांनी वाहिली श्रद्धांजली. शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी राज्यमंत्री स्वर्गीय भाई मोहन पाटील यांच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त गुरुवारी वाकरुळ येथे असंख्य चाहत्यांनी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यानिमित्त हभप श्री बापूसाहेब महाराज मोरे देहूकर, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यांना सातकरी म्हणून पेण, सुधागड, रोहा, खालापूर या तालुक्यातील वारकरी मंडळींनी मदत केली. स्वर्गीय भाई मोहन पाटील यांच्या प्रतिमेचे यावेळी विधिवत पूजन करण्यात येऊन त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. भाईंचा आदर्श व त्यांची शिकवण अंगीकृत करून मार्गक्रमण करण्याचा निर्धार अनुयायांनी केला. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील, स्वर्गीय मोहनभाई यांच्या पत्नी विजया पाटील, मुलगी शिल्पा पाटील, क्रांती पाटील, तसेच पेण सुधागड रोहा तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आदींसह जिल्ह्यातून असंख्य राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते व स्वर्गीय मोहनभाईंचे असंख्य चाहते उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती,
कीर्ती मी सांगू किती,
रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती,
महती मी गाऊ किती.
कला, क्रीडा, शौर्य, सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान, मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.
शौर्य.